जागतिक स्तनपान सप्ताह ढकांबे येथे Pernod Ricard India, Child Survival India Dindori ग्रामपंचायत आणि उपकेंद्र अंगणवाडी केंद्र ढकांबे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य स्तनपान सप्ताह बुधवार रोजी साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख वक्ते ढकांबे उपकेंद्राचे समुदाय आरोग्य अधिकारी प्रियंका बावस्कर आणि आरोग्य सेविका मनीषा हिरे यांनी जागतिक स्तनपान सप्ताह दिनानिमित्त स्तनपान सप्ताहाचे इतिहास, उद्देश, महत्त्व आणि आईला आणि बाळाला होणारे फायदे या विषयावर मार्गदर्शन आणि स्तनपानाच्या विविध तंत्रांचे प्रात्यक्षिक या सत्राचं नेतृत्व केलंय. आणि सहभागी महिलांनी बॉटल फिडिंग, चिक मिल्क आणि प्रिलेक्टियर फिडिंग या विषयांवर गटचर्चा केली आहे. उपस्थितांनी क्रॉस क्रेडल होल्ड, लॅचिंग तंत्र, ब्रेस्ट कॉल फिडिंग आणि साईड लेईंग होल्डसह स्तनपानाच्या पद्धती दर्शविणारे लघुचित्रपट दाखवण्यात आले. तसेच स्तनपान आणि त्याचे फायदे याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी रॅली आणि पोस्टर प्रदर्शन करण्यात आले. यामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, सामान्य महिलांनी सहभाग घेऊन रक्त तपासणी आणि शुगर तपासणी करून घेण्यात आली असून यावेळी शिवारपाडा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक रमेश राख, उपकेंद्राचे सी एच ओ प्रियंका बावस्कर, आरोग्य सेविका मनीषा हिरे, अंगणवाडी सेविका हिराताई धात्रक, आशा सेविका सारिका सोनवणे, शारदा जाधव आणि चाइल्ड सर्व्हायवल इंडिया दिंडोरीचे संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक उमेश राठोड, सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक जितेंद्र अहिरे, फार्मासिस्ट राकेश ढाकणे, आरोग्य शिक्षक कृष्णा पवार, नंदिनी चौधरी आणि अजय तासकर आदी महिला वर्ग उपस्थित होते.
व्हायला मदत होते. त्याच्यानंतर तुमचं आणि मुलांचं एक भावनिक बंधन तयार होतं, ज्याच्यातून त्या मुलांना काय हवंय काय नको हे तुम्हाला आपोआप कळायला लागतं. आता त्याच्यानंतर बाळाला स्तनपान कधी करायचं? बाळ रडेपर्यंत का नाही, तोपर्यंत वाट नाही बघायची. बाळ बऱ्याच वेळा झोपेतून उठल्यानंतर हालचाल करायला सुरुवात करतो, त्याच्या हाताची पायाची बऱ्याच वेळेस हालचाल करतं, तोंडाने ते असं दाखवत असतं की ते काहीतरी ओढतंय, जसं ते शोधत असतं की म्हणजे आता मला कुठून तरी दूध भेटेल, त्याला बोलता येत नाही पण ते तुम्हाला म्हणजे असे संकेत देत असतं. तर तुम्हाला जेव्हा जेव्हा असं वाटतंय की बाळ असं काहीतरी संकेत देतंय किंवा थोडंफार त्याचा जेवढा आवाज काढता तेवढा आवाज काढण्याचा प्रयत्न करतंय, इकडे तिकडे डोळ्याने आईला शोधण्याचा प्रयत्न करतंय, तर याचा अर्थ की त्याला भूक लागली. तर तुम्हाला बाळाला दर दोन तासाने स्तनपान करायचं. याच्यामध्ये स्तनपान करवताना एका स्तनातील पूर्ण दूध तुम्हाला रिकामं करायचं असतं. तर स्तनामध्ये सुरुवातीला जे दूध येतं ते साधारण पाण्यासारखं असतं, हलकं असतं, त्याच्याने बाळाची फक्त भूक जाते. पण
तर ते सांगायचं. त्याच्यानंतर आपण मग जे काही तथ्य आहेत किंवा ते खरं काय आहे किंवा सायंटिफिक कसं केलं पाहिजे, तर ते आम्ही तुम्हाला सांगू. तर तुमचा विषय आहे बॉटल फिडिंग. बॉटल फिडिंग म्हणजे
बाटलीने दूध पाजणे.
बाटलीने दूध पाजणं आणि ती योग्य पद्धत काय असते किंवा तुम्हाला किती माहिती आहे त्याविषयी ते तुम्हाला सांगायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या गटाला जे काही चीकचं दूध असतं पहिलं, तर ते दूध जे आहे तर ते त्याच्याविषयी खूप मिथ्या आहेत, म्हणजे समज आहेत, गैरसमज आहेत. तर ते तुम्हाला ते दूध जे आहे ते किती फायदेशीर आहे, तर का फायदेशीर आहे आणि जर नसेल तर का फायदेशीर नाही.
त्यानंतर पाण्याच्या बाबतीत आहे, पाण्यामध्ये जीवन ड्रॉपचा वापर करता का तुम्ही कोणी? जीवन ड्रॉपचा वापर असतो का? हा, जरी तुम्ही मेडिक्लोरचा वापर करत नसाल तर आपल्याला काय करायचं, विशुद्ध पाणी काय करायचंय, उकळवून घ्यायचंय.
तुम्हाला माहिती.
पाणी उकळवून घेतल्यानंतर ते शुद्ध होतं आणि तेच पाणी आपण आपल्या बाळालाही द्यायचंय, जेणेकरून बाळाला सर्दी होणार नाही, ताप होणार नाही. पाण्यापासून जे जलजन्य आजार होतात ते आजारांपासून आपल्याला काय होणार आहे, प्रतिबंध होणार आहे. म्हणून पाणी पण उकळवूनच आपल्याला प्यायचं आहे, बाळाला पण आपल्याला त्या पद्धतीनेच पाणी पण द्यायचं आहे. त्यानंतर लसीकरणाबद्दलही सांगितलेलंच आहे, त्या पद्धतीने आपल्याला पाच वर्षाच्या होईपर्यंत बाळाचं पुन्हा लसीकरण करायचं आहे. मातांनी पण डिलिव्हरी झाल्यानंतर सहा महिन्यापर्यंत आपल्याला कॅल्शियम आणि आयरनच्या गोळ्या.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.